आणि महाराष्ट्रातील तमाम महिला वर्गाचं नेतृत्व करणाऱ्या सन्माननीय डॉक्टर शर्वरीताई पवार पाटील मॅडम, अध्यक्षा दुर्गा फाउंडेशन आणि संपादिका Tee Cha Jaagar न्यूजच्या सन्माननीय डॉक्टर शर्वरीताई पवार पाटील मॅडम आपणास विनंती करतो, आपण आमच्या ह्या महिला वर्गाला, आमच्या ह्या वहिनींना, आमच्या ह्या ताईंना, पुरस्कृत वहिनींना आपण आपल्या गोड वाणीतून प्रोत्साहित करावं. सन्माननीय डॉक्टर शर्वरीताई पवार पाटील मॅडम, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
मला कोणच नमस्कार करणार नाही. नमस्ते, हात वर करून नमस्ते. तिकडचं काय नमस्कार नाही. हा, एवढ्या लांब मी आलं तुमच्यासाठी उन्हात. माझं नेहमीचं वाक्य, ती माता, ती भगिनी, ती सहकारिणी, ती सहचारिणी, ती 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 तिच्या विना सर्व हे विश्वच अधुरं असणारी ती म्हणजे तुम्ही सगळ्या जणी. सगळ्यात जास्त तुमच्या स्वतःसाठी जोरदार टाळ्या. अजून जोरात, अजून जोरात, अजून. शाळेत कसं टाळ्या वाजवत होतो? एक दोन तीन चार. मी म्हटलं पहिल्याच वाक्यात, तू माता, तू भगिनी, तू सहचारिणी. माझ्या मागच्या भाषणाच्या वेळी कोण कोण होतं इथंच? खचाखच भरलेलं होतं, बसायला जागा नव्हत्या. कोण कोण होतं उपस्थित? आ होता? पटलं ना? मी यावेळी अगदी मॅचिंग सेट, मॅचिंग बांगड्या, मॅचिंग साडी, मॅचिंग ब्लाऊज, जरा गोल्डन केस करते, सवय, पण असं आहे. मग तसं परफेक्ट आज कोण कोण आलंय छान नटून? कोण? हे लाजायचं नाही बाबा. कोण? ती तर पार्लरमध्ये जाऊन आले. ती योग्य आहे, कारण वर्ष महिला त्याच त्याच रहाट गाडग्यात अडकले. रांधा वाढा उष्टी काढा. याचा अर्थ असा नाहीये की महिलांनी ते केलं नाही पाहिजे. मी पण करूनच आले, मी पण करूनच आले, मला पण करूनच यावं लागलं, कारण आपल्या पाचवीला ते पुजले आणि ते हसत हसत करत, स्वतःची प्रगती करत, स्वतःच्या अशी एक चेतना निर्माण करत ह्या सगळ्या गोष्टी एक महिलांच्या अगोदरचे कार्यक्रम हे सगळं. आता कौतुक झालं तुमचं. हा कार्यक्रम संपन्न व्हावा ह्यासाठी सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. अगदी स्पॉन्सर पासून ते अगदी खुर्च्या लावणाऱ्या माणसापासून फेटा बांधणाऱ्या माणसाची जुळवाजुळव करणे ह्याच्यासाठी या ठिकाणी कोळी मॅडम असतील, त्यानंतर कांबळे मॅडम असतील, त्यांचा सगळा ग्रुप असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आहेत, आमचे स्पीड न्यूजचे आमचे सहकारी संपादक संपादक एकनाथ पाटील असतील, मी स्वतः शर्वरी पवार, समाजसेवेत एक बुलंद आणि गुड पर्सनॅलिटी लाभलेले, कारण गुड पर्सनॅलिटी लाभलं तर आपल्या चालत असणारी यंगस्टर असतात, पण शेखर पाटील इथं उपस्थित आहे आणि समाजसेवा करू पाहतायत, वेगळं काहीतरी करू पाहतायत. एबीआरपी फिल्मचे अभिषेक खोत आहेत, रवी इंदुलकर आहेत, त्याचप्रमाणे उपस्थित प्रयत्न केला. आजच्या साकोरी आणि सगळ्याच गोष्टी सगळ्याच गोष्टीत अडकलेली ती कुठंतरी आपल्यावरचा अन्याय सहन करते. आता तुम्ही म्हणाल मॅडम हा कार्यक्रम आहे तो सन्मान सोहळा आहे आणि तुम्ही हे का लावले? कारण कुठंतरी तिच्या मनात खंत ही असतेच, कुठंतरी तिच्यावरती अन्याय हा होतच असतो. या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही? हो का नाही? हात वर. अरे बापरे, म्हणजे इतकं आयुष्यात सहन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी छान नटून थटून आज या ठिकाणी या कार्यक्रमाला अनेक वेदना असल्या तरी हसत खेळत आलेले आहात. तीच असू शकते माता आणि तीच असू शकते बहीण. मी तुम्हाला नेहमी म्हणते, आई डबा दे, भूक लागली, सासू म्हणते सुनेला पाय दाब आणि ते म्हणतात मला टॉवेल दे. अशी या सगळ्या भूमिकेत असलेल्या तुम्ही सगळ्या जणी आता सक्षम होणं गरजेचंच आहे. दुर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून मी शर्वरी संपूर्ण महाराष्ट्रभर जागर दरबार सुरू केलेला आहे. आपल्यावरती अनेक अन्याय होत असतात. लहान मुलींना गुड टच बॅड टच ह्याची माहिती देणं अत्यंत आवश्यक असतं. वयाच्या दोन वर्षापासूनच या गोष्टी असलेले लहान लहान मुलींवर बलात्कार होत आहेत. शर्वरी पवार वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे, कारण शर्वरी पवार असे विषय बोलते जे विषय ऐकायला लाज वाटते, पण पेपरमध्ये खुमासदार मसालेदार बातमी म्हणून लोक ही बातमी वाचतात. किती जण बातमी वाचतात? चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार, पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार, लग्नाचं खोटं आमिष दाखवून बलात्कार. ऐकताय ना? आणि हे प्रबोधन होणं गरजेचं आहे. आपल्याही घरी ताई माई अक्का कोणी कोणी असतं आणि त्यांच्यावर काहीतरी घडत असतं. वर्षानुवर्षापासून घडलंय, आजही घडतंय. म्हणून तुम्ही तुमच्यावरचे अत्याचार सहन करू नका. कोण समाज आज कोण समाज तुम्हाला खायला प्यायला घालायला येत नाही, बरोबर का चूक? जोरात आवाज.
बरोबर. म्हणून तुम्ही तुमच्या पायावरती सक्षम व्हा. घर बसल्या काहीतरी काम करा. तुमच्या तुमच्या स्वतःच्या कुठले कुठले क्वालिटीज आहेत बघा. घर काम करणं, हाऊसवाईफ असणं म्हणजे वाईट नाही. पाच तऱ्हेच्या पाच लोकांना तुम्हाला सांभाळायला लागतंय. तुम्ही तर ग्रेट आहात. त्यातनं जो वेळ मिळतोय त्यातनं तुम्ही व्यवसाय चालू करा. घरातनं थोडेफार पैसे मिळतात, त्यातनं बचत बचत करा. त्या बचतीतून भांडवल निर्माण करा. आणि आता मगाशी कांबळे मॅडमनी सांगितलं की आपण घराचा खूप छान खर्च जो आहे तो करतो, त्यातनं आपण उरवतो आणि सेव्हिंग्सला टाकतो. कधी गोल्ड सेव्हिंग असतं, कधी घरातलं छोटं मोठं असू दे, चला पन्नास शंभर रुपये पासून होतं, ते सेव्हिंग्ज असतं, ते तुम्ही करणं आवश्यक आहे. प्रत्येक वेळी हात पसरायची गरज नाही, कारण संसाराचा गाड्याला दोघं जण हवे. दोघं जण पण हवे की नाही? मन मारून बसायचं का? आवाज येत नाही, आवाज आला की बोलत नाही. काय जोरात नाही. म्हणजे तुम्हाला काय कमी पडते किंवा तुम्हाला काय पाहिजे आहे ते प्रत्येक वेळी त्याच्याकडेच मागायचं. त्याला भरपूर सारं काम असतं किंवा भरपूर सारे पुढचे प्रश्न असतात, कुणाचे आजारपण, नवरा एकटा नाही सांभाळू शकत या गोष्टी. त्यामुळं त्याला संसाराला तुम्हीही हात दिला पाहिजे, हातभार दिला पाहिजे. अशा संस्था, अशा संघटना पाहिल्या पाहिजे की ज्या तुम्हाला हाताला प्रामाणिकपणे काम देतात. असं नाही ते मागं सांगितलं कोळीवाड तर चटणीवाला आला, दहा हजार भरले, पंधरा हजार भरले, काय भरू नका असले पैसे कुठं. कुठल्याही कामासाठी कुठंही दहा रुपये पर्समधनं काढायची नाही. आपल्यात काय आहे, आपण काय करू शकतो. लोणची, चटण्या, जावा, फूड फूड अँड ड्रग्सचं लायसन काढा, छोटे छोटे छोट्या छोट्या चटण्या घ्या. किती तर हॉटेल्स आहेत, किती तर बचत गटाच्या गोष्टी आहेत, तिथं जाऊन विका. प्रत्येक वेळी कर्ज काढणं हे गरजेचं नाही. आणि जर कर्ज काढलं तर कर्जाचे हप्ते व्यवस्थित फेडा. तुमचा सिबिल स्कोअर चांगला ठेवा, त्याच्यातनं तुम्ही मोठी उद्योजिका बनू शकाल. पण आपला वेळ, आपले पैसे फालतू ठिकाणी घालू नका. तुमच्यावर अन्याय होत असतील शांत बसू नका. पोलीस स्टेशनमध्ये जा. पोलीस केस केल्यानंतर आपली इज्जत जाते असं म्हटलं जातं. नाही, आपल्यावर अन्याय होतोय, आपल्यावर वेदना होत आहेत तर बोललं पाहिजे. सावित्रीबाई फुले म्हणतात, एक स्त्री जर शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं. मी म्हणते एक स्त्री माझ्यासारखी दबंग असली तर अख्खं गाव बसतं. माझ्या नावानं बोंब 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 बोलतात, शुद्ध मराठी, ही अशी आहे, ही तशी आहे, ही अशी आहे, ही तशी आहे. पण माझी फॅमिली माझ्या मागं स्ट्रॉंगपणे. माझी आई सात वेळा नगरसेविका होती, माझे वडील मुख्याध्यापक होते, माझी बहीण डॉक्टर आहे. ही सगळी फॅमिली माझी ताकद आहे. तुमच्याही घरातल्या मुलीच्या, तुमच्याही घरातल्या प्रत्येक स्त्रीच्या मागं कणखरपणे उभं राहा. मुलगी असेल, सून असेल, कुठली रिलेटिव्ह असेल तर तिच्या मागं सक्षमपणे उभं राहा. आम्ही आमच्या बायकांचीच काढतो.
दोन बायका एकत्र होऊ शकत नाहीत म्हणतात, बरोबर का तू? तिची तिनं साडीच आणली काल आणि तिनं फ्रीजच आणली. आम्ही यातच गुंतलोय, यातच गुंतलोय. पुरुष बघा एकत्र आले. आता या सक्षम फाउंडेशनमध्ये आम्हाला पाच पुरुषांनी मदत केली केली आहे, पण बायका त्यात मीच एक आहे ना. कोळी मॅडम, ओ कोळी मॅडम, मी एका स्त्री असे ना स्पॉन्सरमध्ये. हा, का नाही दोघी तिघी बायका? का आपण विश्वास ठेवत नाही बायकांच्या कार्यक्रमांवर? आपणच आपण स्त्रियांचं खच्चीकरण करतोय. स्त्रियांनी एकत्र व्हा, साडी आणि गाडी यातनं बाजूला व्हा आणि आता एकत्रपणे काहीतरी करून दाखवा वेगळं. ही वेळ आली आहे. स्त्री म्हणजे एक ताकद आहे. बाई बडबडायला की माणूस समोरचा गारच होतो, होते की नाही? तिच्या कोण तोंडाला लागेल म्हणता की नाही? एवढं तुमच्यात सगळं आहे तर तुम्ही अन्याय सहन करू नका. कुठलाही अन्याय झाला तर आवाज हा उठवायचा. उमन कार्ड खेळायचं नाही, खोटं बोलायचं नाही. उमन कार्ड खेळणारे पण खूप आहेत. म्हणजे स्त्रियांचे गैर कायदे वापर करायचे आणि त्याला फार मेटाकुटीला आणायचं, असलं करायचं नाही. कारण सत्य हे बाहेर येतं, कायदा हा बाहेर काढतोच कुठल्या ना कुठल्या तर मार्गाचा. अन्यथा नियतीच्या काठीला, देवाच्या काठीला आणि नियतीच्या काठाला आवाज नाही. त्यामुळे विनाकारण सुनेना सासूला आणि सासूला सुनेला अजिबात त्रास देऊ नका. समजते तिकडच्या तिकडच्या जणांचं. आणि छान असं माझ्यासारखं मॅचिंग करून यायचा प्रयत्न करा. छान छान राहा, छान छान मूवीज बघा, छान छान गाणी ऐका, छान छान पदार्थ करा, करा पण खा पण आणि समोरच्याला खायला घाला. घरात शांती ठेवा आणि राहिलेला पट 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 काम आवरा. अकरा पर्यंत आपलं सगळं बायकांचं काम आवडते. आवडते की नाही? किती जणींचं अकरा पर्यंत आवडते? हा, तिकडच्या काय माझ्याशी बोलायलाच तयार नाही. कुठल्या वेगळ्या भागात आलाय तुम्ही? जरा हात भूक लागले मला. तर मी काय म्हणते, अकराच्या आत आवरा पट पट. मुलं पण शाळेला जातात अकरा, त्याच्यानंतर तुम्ही मोकळ्याच आहे. तर मोकळ्या वेळेत काही एखादा व्यवसाय करा, व्यवस्थित माहिती घेऊन त्या ग्रुपशी अटॅच व्हा, आर्थिक सक्षमीकरण करा. आपल्या हातात पैसे असले तर कुणी आपल्याला का म्हणू शकत नाही. त्यामुळं घरातून नवऱ्याकडनं घ्यायचे नाही, नाहीतर त्याचेच पैसे घेऊन त्याच्यावरच गुरगुरायचे. हा, असं न करता त्यालाही संसाराला साथ देऊया. मुलाबाळांचं शिक्षण आहे, करिअर आहे, आता अनेक गोष्टी महागड्या झालेल्या आहेत, त्यामुळं संसाराचा गाडा आपल्याला चालवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्यात काय गुण आहे. छान मी साडी छान नेसवली. तुम्हाला माहिती आहे का, एक साडी नेसायला एक माणूस दोन लाख रुपये घेतो, दोन लाख घेतो. माहिती आहे का तुम्हाला? कुणाला माहिती आहे? कधी ऐकलं का रील्स? नुसत्या तसल्याच रील्स बघून वेळ घालवायचा नाही. इन्फॉर्मेशन, टेक्नॉलॉजी, काय काय करू शकतो असल्या रील्स, असलं युट्यूबवर जगातलं तर विमान कसं बनवायचं ते पण युट्यूबवर सांगतात. सांगतात की नाही? कुठला पदार्थ पनीर कसं करायचं युट्यूबवर, पनीर नवऱ्याला सांगितलं बघ मी पनीर केलंय, बघितलेलं असते युट्यूबवर. हा, तसंच आपण काय करू शकतो हे यूट्यूबवर सर्च करा, सक्षमीकरण करा. लोक काय बोलतील काय विचार करू नका, कोण आपल्याला खायला घालायला येते. हां, त्यामुळे सक्षम बना, स्वतःच्या पायावर उभा राहा. मी जसं भाषण देते तसं उद्या तुम्ही इथं येऊन भाषण देणार आहे. कोण काय बोलतंय याचा विचार करू नका. खूप सांगितले. असली भाषणं ऐकायची असतील तर Tee Cha Jaagar news यूट्यूबवर, शर्वरी पवार ऑफिशियल इन्स्टावर, शर्वरी पवार फेसबुकवर. मी छानपणे बिनधास्त आयुष्य जगते. हा एकच जन्म आहे. मी भरपूर छान आयुष्य जगते. मी तुम्हाला हे सांगण्याचं कारण तुम्हीही तशाच जगा. तुम्हाला माहिती आहे का, कॅन्सरचं प्रमाण चिंतेमुळं वाढतं. एखाद्या गोष्ट एखाद्या एका डॉक्टरकडं मध्यंतरी मी बसलेले, माझा मित्र होता तो, इवन त्यानं दुबईत हॉस्पिटल उभारलं, आम्ही दोघं बसलो होतो. आणि त्यावेळी त्या डॉक्टरनी मला सांगितलं, शर्वरी तुला, माझा क्लासमेटच होता, खूप मोठं हॉस्पिटल आहे, शर्वरी तुला माहिती आहे कॅन्सरचं प्रमाण कशामुळे वाटलं वाढतं? हे बघ ही बाई आली, थांब म्हटलं. मी त्याच्याच क्लिनिकमध्ये गेलेले, मला बोलवलं होतं, काहीतरी कार्यक्रम होता. तर नाही म्हटलं, काय काय प्रॉब्लेम, काय तर असेल म्हटलं, हेल्थ इश्यूज. नाही, कॅन्सरचं प्रमाण वाढायचं कारण सगळ्यात जास्त चिंता. त्या बाईला विचारलं काय अडचण काय? काय नाही, आमचे हे येता जाता उठता बसता मला बोलतात आणि मी झुरत बसते. तर तुम्ही नवऱ्याशी संवाद साधा, त्याला काय अडचणी आहेत बघा, छान राहा, त्याला पण बाहेर फिरायला घेऊन जा. तोही कामात त्रस्त झालेला आहे, तोही वैतागलेला आहे, पिचलेला आहे. प्रत्येकच प्रश्नाचं उत्तर भांडण हे नसतं, तर तुम्ही त्याच्याशी बोला आणि नाही ऐकलं तर मग तुम्ही आहेच, सुट्टीच देत नाही तुम्ही, बरोबर की नाही? होय म्हणतात ग्रे साडी. <laughs> एनिवे असो, तर त्याच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. चिंता ही गोष्ट चांगली नाही, चिंतेनं चिता चितेवर जायला लागते. त्यामुळे स्त्रियांनो शांत राहा, एन्जॉय करा, गाणी ऐका, ओल्ड सॉंग्स ऐका, ज्यांना आवडतं त्यांनी रील करा. सुट्टीचे दोन दिवस स्वतःसाठी, एक दिवस पूर्ण घराचं क्लिनिंग आणि एक दिवस पूर्ण बाहेर फिरायला जा. थोडे थोडे पैसे साठवून थोडी थोडी शॉपिंग करा, थोडं थोडं भविष्यासाठी गोल्ड असेल किंवा काय पैसे आहेत त्याची इन्व्हेस्टमेंट करा. हां, आणि छान राहा. Best of luck, good luck, आणि माझ्यासारखं दबंग बना. नमस्कार. आवाज नाही.
धन्यवाद मॅडम. आपण मांडलेल्या या शब्दांच्या चळवळीमध्ये नेमकं आमच्यासारख्या पुरुषाने काय बोलावं हा प्रश्न मला पडलेला आहे.
आम्ही तुमचं पण कौतुक केलंय,
धन्यवाद. आपलं पाठबळ, आपले साथ नेहमीच आमच्या सोबत असते आणि म्हणूनच आज हा.
हे आवडलं का?